येवला तालुक्यातील रायते येथील शेतकरी साहेबराव रावजी चव्हाण वय चौऱ्याहत्तर हे आपल्या पत्नीसोबत येवला शहरात कामानिमित्त आले होते घरी परतत असताना दोन मोटरसायकलवर आलेल्या चौघा चोरट्यांनी पोलीस असल्याची बतावणी करत या वृद्ध दाम्पत्याला सोने काढून पिशवी ठेवण्याची बतावणी केली मात्र वृद्धाला संशय आल्याने वृद्ध व्यक्तीने सोने पिशवीत ठेवण्यास नकार दिल्याने या चोरट्यांनी वृद्धाशी झटापट करून सोनं लुटण्याचा प्रयत्न केला मात्र यावेळी वृद्धांनी प्रतिकार करून सोने लुटण्यापासून वाचवत तात्काळ पोलिसांशी संपर्क केला दरम्यान वृद्धांची लूट करण्याचा प्रयत्न करणाऱ्या चोरट्यांविरोधात शहर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे काय घटना झाली घटिका मी येवल्यातून बाहेर निघत आलो विंचूर रोडला तर मिलन स्वीट आहे ना तिथे आम्ही पोरांना खाऊ यासाठी थांबलो थांबलो तिथून आलो होतो त्या गाडीजवळ उभी होती तर ती एक तोरका पळत आला म्हणजे चांगला जेवान होता काका काका थांबा का, का, म्हणे साहेब काय म्हणून राहिले म्हणे असं मला त्यांच्याकडे आला म्हणे माझे काय वळखीचे नव्हते मी काही गाडी चालू केली नाही की ढळलो तेवढंच ते मागत कुठं जाऊन नाट्यगुळ पण आडवे झाले मला मग साहेब म्हणून राहिले तुम्ही उभं राहा उभं राहा का उभं राहायला म्हणे वर तिडे जमता येत्या माझे काही वळखीचे नाही साहेब माझा काय संबंध आहे आणि त्याने म्हणजे ते इकडे पुरे स्वरा उरायला हो म्हणजे पोथी जाऊ हो राहिल्या सुरी लागली एकाच्या गळ्याला अमकं दमका असे बाब्या मारलं त्यांनी ती पोत द्या म्हणजे द्या बा म्ह मातारा नाही म्हणे आमचं घरजवळ आम्हाला काही द्यायची नाही मी गागलो मी गागलोसुद्धा काय काढू नको म्हणलं ते थोडेसे धक्काबुक्के करायला लागल्यानंतर बायकाला वाटलं हे त्याच्यावर घे पोत दिली काढून आणि त्यांनी ते काय केलं एका बोलकुटीमध्ये दगड आणि एका बोलकुटी पोत ही खिशात घाला म्हणे खिचात दिली दगडाची दगड त्या त्याने जी पोत खिशात पो... घाल होती ना तोच खिशात हरला तो खिसा हरला तर त्या मागच्यानं मला कंबर धरून दहा फूट टाकून गेला तेवढ्या तो खिसा फाटून गेला पूर्ण मग ते हा पोत म्हणजे तिला पडेल होती किती जण होते बाबा ते ठीक होते ती गे आलो ते म्हणजे आपण सीसीटीव्ही आपण चेक करू तर आम्ही घटनास्थळी गेल्यानंतर ते आम्हाला तिथंच छाप घेणार असं असं काढता